Hi, good afternoon. My name is Tejaswini Raju Sonawane Sonawane. मी आज तुम्हाला फोर लाडू काढून दाखवणार आहे.
मोठ्याने काउंट करायची. काउंट कर.
One,
हां.
two,
हम्म.
three,
हम्म.
four.
Okay, टाळ्या वाजवा तेजस्विनीसाठी. चालेल.
Hi, my name is Saksham Yogesh Shirsat. मी आज तुम्हाला फाय लाडू काढून दाखवणार आहे.
हम्म.
Five, five.
किती किती फाय नीट कर. Okay, छोटे छोटे काढा, काउंट पण करायचे. हां हां.
One,
okay.
two,
हम्म.
three,
हम्म.
four, five.
हम्म. Okay, तुझे लाडू एकदम छोटे छोटे होत चालले बरं का.
One, two, three, four, five.
एकदा मोजलं परत मोजायची गरज नाही. हां, या.
Hi, good afternoon. My name is Priya Machhindra Jadhav. मी आज तुम्हाला त- तीन लाडू काढून दाखवणार आहे.
थ्री.
थ्री लाडू काढून दाखवणार आहे.
लाडू आवडतात का तुम्हाला? ओके, आता बघा प्रिया किती लाडू काढते बरं का.
One,
okay.
two, three.
हम्म. Okay, छान. प्रियासाठी टाळ्या वाजवा. चला सिद्धी.
Hello friend, my name Siddhi Vaibhav. मी आज तुम्हाला वन लाडू काढून
फिंगर दाखव.
वन लाडू काढून.
ओके.
वन.
ओके, पुढे काढ थोडा अजून, तू पुस थोडा इकडे काढ, घे अजून इकडे थोडा. हां, मोज किती आहे?
वन.
ओके, चला पुढे. हं, तन्मय.
Hi hi good afternoon. My name is Tanmay Nitin Pawar.
Okay,
मी आज तुम्हाला फाय
बोटं करून दाखव फिंगर.
फाय लाडू काढून दाखवणार आहे.
फाय नाही म्हणायचं, फाईव्ह म्हणायचं. काय म्हणायचं?
Nine.
Five. Okay.
One,
मोठा काढ थोडा.
one,
हम्म.
two,
हम्म.
three, four, five.
Okay, चला टाळ्या वाजवा. ओके, आता Aryan.
Hi, good afternoon. My name is Aryan Ramesh. मी तुम्हाला टू लाडू काढून दाखवणार आहे.
हिशोब.
One, two.
Okay, छान. चला आदित्य. हम्म.
Hi, good afternoon. My name is Aditya Kokate.
मी तुम्हाला
Four लाडू काढून.
ओके, फोरच काढायचे बरं का मोजून. चढ खुर्चीवर. हम्म. काढ. हां, वन वन हां
Two,
हां
four, three,
three हां
five.
Four. Okay, छान. चला पुढे. चल Rudraksh.
Hi, good afternoon. My name is Rudraksh. आज तुम्हाला काढणार आहे थ्री लाडू काढून.
थ्री.
One,
हम्म.
two,
हम्म.
three.
किती काढायचे? किती काढायचे? ओके, चला पुढे स्वरा. हम्म?
Hi, good afternoon. My name is Swara Sukhdev Gaikwad. मी आज तुम्हाला वन लाडू काढून दाखवत आहे.
किती किती लाडू काढायचे?
One.
हा मग चला आयुष.
Hi, good afternoon. My name is Ayush Sonawane. आज मी तुम्हाला फाय लाडू काढून दाखवणार.
हा.
मोज.
One, two,
हं.
three,
हं.
four,
हं.
five.
Okay, चला पुढे अर्णव. हं.
Hi, my name is Arnav Arvind Sonawane. मी आज तुम्हाला टू लाडू काढून दाखवणार आहे.
हं, काढ.
One, two.
Okay, चला पुढे Smit.
Hi, good afternoon. My name is Smit Sonawane. मी आज तुम्हाला थ्री लाडू काढून दाखवणार आहे.
थ्री फिंगर दाखव. ओके. इकडचे.
वन,
मोठा काढ. एवढा छोटा लाडू चालेल का तुला?
One, two, three.
Okay, चला पुढे. हं, रुद्र.
Hi, my name is Rudra Amol Gode. आज मी तुम्हाला फोर लाडू काढून
फिंगर दाखव. किती ती?
Four. One, two, three, four.
छान. चल विवान.
Hi, good afternoon. My name is Vivaan Raju. मी आज तुम्हाला वन लाडू काढून दाखवणार आहे.
शाबास. चला पुढे.
One,
ओके, परत एकदा दाखव.
one.
Okay, चला पुढे. ईश्वरी.
Hi, good afternoon. My name is Ishwari Somnath Sonawane. आज मी तुम्हाला फा फाय लाडू काढून दाखवत आहे. One, two, three, four, five.
चला पुढे.
Hi, good afternoon. माझे नाव जीवन निलेश गायकवाड.
हं.
मी आज तुम्हाला वन लाडू थ्री लाडू काढून दाखवणार आहे.
हे तुझं लक्ष नाही राहत बरं का शिवाय. हां, काढा आता व्यवस्थित.
वन,
हां.
three, two,
to, three.
Three.
Okay, चला पुढे Atharva.
Hi, good afternoon. My name is Atharva Ravindra Godkar. मी आज तुम्हाला फाय लाडू काढून दाखवणार आहे. टू लाडू काढून दाखवणार आहे.
टू.
One, two,
to finger दाखव.
टू.
ओके, चला पुढे. हां, चल Vedant.
Hi, good afternoon. My name is Vedant Tushar Godkar. मी आज तुम्हाला वन लाडू काढून दाखवणार आहे.
ओके, चला पुढे. वन परत एकदा कर.
One.
One. चला दुसरा Vedant.
Hi, good afternoon. My name is Vedant Santosh. मी आज तुम्हाला फोर लाडू काढून दाखवणार आहे. One, two, three, four.
Okay, चला हं. दाखवा ॲक्शन.
Four.
Okay, चला पुढे. प्रिया झाली का तू? ओके. हम्म, Sarvesh.
Hi, good afternoon. My name is Sarvesh Sampat Godkar. One, two, three.
हं.
Three.
चला पुढे आदित्य.
झाला.
परत. हं.
Hi, good afternoon. My name is Aditya Ramdas Kapate.
हं. किती?
दोन.
टू. ओके, टू लाडू काढायचे. किती काढायचे? टू. काढ मग. हं, काढ.
हं, काढ. मोज.
एक.
वन.
One,
to.
two.
शाब्बास. चला पुढे. वे रुद्राक्ष.
Hi, good afternoon. My name is Rudrakshi Sharad. आज मी तुम्हाला फाय लाडू काढून Four.
किती?
Four.
Four. लक्ष द्यायचं, कुठपर्यंत आलंय ते बघायचंय.
One, two, three, four,
किती काढायचे?
five.
मग पुढं कुठं चालला? किती काढायचे बघ बरं. हे किती आहेत?
One,
हे किती आहेत?
five, four,
four. कर बर, बोटं कर परत. मोज बरं, मोज.
four,
बोटं मोज. हां, वन मोज.
two, three, four.
Okay, बैस खाली. चला पुढे. हम्म. चल रुद्र.
Hi, my name is Rudra Amol Gode.
किती काढतो?
Five, three, three, three,
three. हा. हम्म, हा किती आहे?
three,
हा, मग काढ. किती लाडू काढायचे?
three.
Okay.
One, two,
हम्म. हम्म.
three.
Okay, चला पुढे. हम्म. हम्म. अ- श्रेयस.
Hi, माझे नाव श्रेयस प्रणित सोनवणे. आज मी तुम्हाला फाय लाडू
मोज.
One, two, three, four, five.
शाबास.
Five.
Okay, चल Vedant.
Hi, good afternoon. My name is Vedant Santosh Waje. मी आज तुम्हाला फोर लाडू काढून दाखवणार आहे. One, one, two, Three, four,
चला पुढे कोण राहिले का? हां, चला अभिनव.
Hi, good afternoon. My name is Abhinav Jaswal. मी आज तुम्हाला वन रानू काढू थ्री लाडू काढून दाखवणार आहे. One, two, three.
Okay, टाळा अभिनवसाठी. चल रे. हो,
Hi, good afternoon. My name is माझे नाव श्रीमती निवेद.
बोलू नका बाकीचे. जा वर खुर्ची, उभा उभा राहा, उभा. हां, किती काढतो?
One,
हे किती?
one,
हां, काढ मग वन लाडू. तिकडे काढ, तिकडे काढ थोडा, अजून तिकडे घ्या, काढ.
one.
Okay, छान, टाळ्या वाजवा. चल स्मित.
Hi, good afternoon. My name is Vishnu Sonone. मी आज तुम्हाला वन काढून दाखवणार आहे.
वन काय काढणार आहे?
वन लाडू काढून दाखवणार आहे.
चला तेजस्विनी.
वन.
ओके, चल तेजस्विनी, चल. तू राहिली का प्रिया? नाही ना?
Hi, good afternoon. My name is Tejaswini Rajesh. मी आज तुम्हाला फोर लाडू काढून दाखवणार आहे.
ओके, चला पुढे. हम्म, सर्वेश.
Hi, good afternoon. My name is Sarvesh Sapat Ghodekar.
काय करणार आहे तू?
Three लाडू काढून दाखवणार आहे. One, two, three.
Okay, चला रुद्राक्ष. झाला का परत?
Hi, good afternoon. My name is Lakshmi. मी आज तुम्हाला फाय लाडू काढून दाखवणार.
फाय फाय बोटं कर.
हा फाय.
फाय फाय. हां, मोज बरं.
एक, one one two three four five.
one. शाबास.
One two three four
five.
five.
छान. Okay, Arnav.
Hi, my name is Arnav Ratan Sonawane. मी आज तुम्हाला थ्री लाडू काढून दाखवणार आहे. One two three
चला.
three.
Saksham.
Hi, my name is Saksham Yogesh Shirsat. मी आज तुम्हाला फोर लाडू काढून दाखवणार आहे. One two three four
Abhinav, बोटं कर.
four.
चला अभिनव, चल ना.
Hi, good afternoon. My name is Abhinav Jagdish. मी आज तुम्हाला फाय लाडू काढून दाखवणार आहे. One two three four five
Okay.
five.
Siddhi.
Hello friend, मी माझे नाव सिद्धी वैभव शिंदे. मी आज तुम्हाला फाय लाडू काढून. One two three four five.
Okay. अ अ हां, five. Okay. Vedant Vishal.
Hi, good afternoon. My name is Vedant Vishal Ghodekar. तुम्हाला आता थ्री लाडू काढून दाखवणार आहे.
One, two, three. Three.
Vivaan.
Hi, good afternoon. My name is Vivaan Raju. मी आज तुम्हाला टू लाडू टू लाडू काढून दाखवणार आहे. One, two, two.
चला अच्युतम श्रेयस.
हाय, माझे नाव शैलेश प्रवीण सोनवणे. आज मी तुम्हाला फाय लाडू काढून दाखवणार आहे.
आपण घरी गेलो का मम्मीला अशी संख्या लिहायला लावायची, one two three four five कोणती पण, आणि तेवढे लाडू तुम्ही काढायचे. लाडू काढत असताना काय पाठवायचा? व्हिडिओ पाठवायचा. मम्मीला सांगायचं तू कोणती पण संख्या दे,
One, two, three, four, five.
मी तुला लाडू काढून दाखवतो. ओके ओके मम्मी, हां मम्मीला सांग, हां ओके हां बस बस.
Blackboard आहे.
मम्मीला सांगायचं कोणतं पण अंक काढ, मी तुला लाडू काढून दाखवतो. चला Rudra.
Hi, my name is Rudra. आज मी तुम्हाला फोर लाडू काढून दाखवणार आहे. One, two, three, four.
Okay चला पुढे Aryan.
Hi, good afternoon. My name is Aryan Chokor. मी तुम्हाला टू लाडू काढून दाखवणार आहे. One, two,
okay Swara.
two. Hi, good afternoon. My name is Swara Sukhdev Gaikwad.
हम्म.
मी आज तुम्हाला थ्री लाडू काढून दाखवत आहे.
हम्म, इकडे कशाला, इथं घे ना, इथं घे. हम्म. चला आयुष.
Three, three, three.
Hi, good afternoon. My name is Ayush Satish Sonawane. आज मी तुम्हाला वन लाडू काढून दाखवणार आहे. वन.
ओके, चला सगळ्यांनी बोटं दाखवायची. हा, वन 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 म्हणा.
One, two, two.
One one one.
One, two, two. Three, three, three. Four, four, four. Five, five, five. Six, one, one, one. Two, two, two. Three, three, three. Four, four, four. Five, five, five. One, one, one. Two, two, two. Three, three, three. Four, four, four. Five, five, five. One, one, one. Two, two, two. Three, three, three. Four, four, four. Five, five, five.
काय आवाज आहे? एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. छान छान छान. ओके.